फलटण येथील डॉक्टर युवती आत्महत्या प्रकरणात एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. प्रशांत बनकर या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असल्याचं कळतंय. घटनेनंतर पोलिसांची पथकं दोन आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली होती आणि युवतीनं हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकर यानं मानसिक आणि शारीरिक छळ केल्याची माहिती लिहिली होती. त्याच पार्श्वभूमीवर प्रशांत बनकर याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असल्याचं कळतंय. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. फलटण येथील डॉक्टर युवती आत्महत्या प्रकरणात एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. प्रशांत बनकर या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, डॉक्टर युवती आत्महत्या प्रकरणातल्या एका आरोपीला म्हणजेच प्रशांत बनकरला अटक केली असल्याचं कळतंय, काय अपडेट?
आणि आपल्यासाठी खास.
सचिन, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
पोहोचतोय पोहोचतोय.
सचिन, प्रशांत बनकर या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत, काय अपडेट त्या संदर्भातले?
होय, खरं पाहायला गेलं तर प्रशांत बनकर याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या, पुण्यामधून त्याला अटक करण्यात आलेली आहे. मात्र पी एस I Badne जो आहे तो अजूनही पोलिसांना सापडत नाहीये. पोलिसांची जवळपास पाच पथकं त्याचा शोध सध्या घेताना पाहायला मिळतात. मात्र बातमीतली अपडेट जर आता महत्वाची या प्रकरणातली सांगायची झाली तर प्रशांत बनकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये सातारा पोलीस स्टेशनला सातारा फलटण पोलीस स्टेशनला त्याला हजर केलं जाईल.
बरं सचिन, असेच सोबत राहा, आणखी काही अपडेट तुमच्याकडून घ्यायचे आहेत. दरम्यान महिला डॉक्टरच्या आत्महत्येला छत्तीस तासांहून अधिकचा काळ उलटलेला आहे, तरी देखील आत्महत्येला कारणीभूत असणारा P S I Gopal Badne याला अजूनही पोलिसांनी अटक केलेली नाहीये किंवा पोलिसांना अटक करता आलं नाहीये. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. एक पी एस I फरार होतो, मात्र पोलिसांना काहीच माहिती नाही, त्याला अद्याप अटक होत नाही आणि त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन जाधव आपल्याला अधिकची माहिती देतील. सचिन, प्रशांत बनकर याला तर अटक करण्यात आली आहे, मात्र बदने, gopal badne हा अजूनही फरार असल्याचं कळतंय, काय अपडेट?
खरं आहे, खरं पाहायला गेलं तर डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्यानंतर जो बदने आहे पी एस I तो त्याच एरियामध्ये फिरत होता आणि आत्महत्या झाल्याचं कळाल्यानंतर तो तिथून फरार झाला आणि याच्यानंतर जवळपास आता छत्तीस तास उलटून गेले आहेत तरी सुद्धा पोलिसांना तो सापडत नाहीये. याच्यामुळे खरं तर लोकांमधून आश्चर्य व्यक्त केलं जाते का स्वतःचाच एक अधिकारी गेले छत्तीस तासांपासून तुम्हाला सापडत नसल्यामुळे लोक आता प्रश्न विचारू लागलेत. जे sampada munde त्यांचे कुटुंबीय सुद्धा प्रश्न विचारू लागले. जवळपास पाच पोलीस पथकं त्यांना शोधण्यासाठी या ठिकाणी पाठवलेली आहेत. तरी